जोरवाले बिस्किट खायच्यात का? जोरवाले जोर निघाल. चला या जत्रा बेलापूरला आलो आता. दिसतंय का ना?
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
मी कुठं झालं असतं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं KSK dadus vlog चॅनलवर आजच्या रामनवमीच्या ब्लॉगमध्ये. आता मी आणि माझा मित्र आकाश माझ्या बेलापूरच्या मावशीच्या घरात आहे. तुम्हाला माहितीच असेल, बेलापूर गावात रामनवमी खूप जल्लोषात साजरी केली जाते. माहिती नसेल तरी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही मावशीचं घर पाहू शकता, किती छान आहे. याचे कारण आहे मावशीचा मुलगा आणि त्याची बायको. मावशीला राग आला वाटतं. आता मी तुम्हाला बेलापूर नवी मुंबईमधील प्रसिद्ध राम मंदिरात दर्शन करायला घेऊन जातो. नवी मुंबई शहरातील सर्वात लोकप्रिय धार्मिक स्थळापैकी एक आहे. मंदिराचा इतिहास जास्त माहिती नाही, पण माझ्या जन्माच्या आधीपासून मंदिर आहे. लहान असताना मी दरवर्षी मावशीकडे राहायला जत्रेला यायचोच. आता इथे तर भरपूर मोठी रांग लागली आहे दर्शनासाठी, आपल्याला जाऊ पण देणार नाहीत. लवकर आत जाण्याचा काही विचार करतो, तोपर्यंत आपण महादेवाचे दर्शन घेऊ. मंदिर परिसरात खूप रोषणाई केली आहे. मंदिराला जेव्हा फुलांनी लाईट्सनी सजवले जाते ना, मंदिर पाहण्यास आनंद होतो मनाला. आपले कॅमेरामॅनचं बरं आहे, कॅमेरा हातात घेऊन ब्लॉग शूट करतोय म्हणून मंदिरात प्रवेश केला. मंदिर नव्याने बांधल्यासारखे वाटत आहे. श्रीरामाचे, माता सीतेचे आणि श्री लक्ष्मणाचे आणि हनुमानाचे दर्शन घेऊन दर्शन केले आणि प्रार्थना केली. देवाचा आशीर्वाद म्हणून प्रसाद घेतला. तुम्ही आता पाहू शकता श्रीरामाची पालखी. ही पालखी रात्री संपूर्ण बेलापूर गावात मिरवत नेणार. अनेक ठिकाणी भगवान रामाची भव्य शोभायात्रा काढली जाते.
मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण आहे. भक्तजन श्रीरामाचे भजन इथे गात आहेत.
आपल्याला दिसतील का नाही? दिसतात का? दिसतात. हे बघ, मोदीला बी लावलाय.
रामनवमी का साजरी केली जाते थोडक्यात सांगतो. श्रीरामाचा जन्मदिवस असतो म्हणून. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचे रामनवमी हे भगवान राम, भगवान विष्णूचे सातवे अवतार, यांच्या जन्माचा उत्सव आहे. रामाचा जन्म दुपारी 12 वाजता होतो. रामनवमी दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्ष नवमीला साजरी केली जाते. 2024 मध्ये ती 17 एप्रिल रोजी आहे, म्हणजे आज.
चला या जत्रा. बेलापूरला आलोय आता.
चला आता जत्रेत जाऊया. आधीच आपल्याला उशीर झाला आहे, नाहीतर जत्रा संपून जाईल, कारण आमच्या इथे आचारसंहिता सुरू आहे. जत्रेत मला सर्वात जास्त आवडते ते म्हणजे भविष्य सांगणारे मशीन. चला आधी ते शोधूया. भेटले. आधी मित्राचे जाणून घेऊया, मग माझे.
बटनाचा खेळ आहे. चालू होतं.
नमस्कार, आप 75 किलो हैं, 75 किलो हैं, 75 किलो हैं।
हा
अपने परिवार का दुख दूर करने के लिए आप मेहनत करते हैं। नमस्कार।
बटन दाबतोय हो.
नमस्कार, आप 84 किलो हैं, 84 किलो हैं, 84 किलो हैं। आप खुश रहने वाले हैं, आपको दुख कभी नहीं होगा।
रामनवमी अधर्म व धर्माचा विजय, सत्याचा असत्यावर विजय आणि चांगल्याचा वाईटावर विजय याचे प्रतीक आहे. भगवान राम यांना मर्यादा पुरुषोत्तम मानले जाते आणि त्यांच्या जीवनातून आपल्याला सदाचार, त्याग, कर्तव्य आणि आदर्शाचे पालन करण्याची प्रेरणा मिळते. मी जी गोष्ट आता श्रीराम यांच्याबद्दल सांगतो ती नक्की आपल्या आयुष्यात लक्षात ठेवा. तर आपली इज्जत नाही, आपली निंदा केली जाते, तिथे अजिबात थांबू नका आणि आपल्या चांगल्या कामाला लागा. मग भले 14 वर्षे लागले तरी चालतील. तिथे परत तेव्हाच जायचं जेव्हा आपल्याबद्दल चांगले बोलले जाणार, आपले स्वागत करणार, आपल्याला मान सन्मान देणार. कष्ट करायची तुमची तयारी असेल तर आपल्याला चांगल्या कामाचे यश नक्की मिळते.
जत्रेतना हॉर्न वाजवत फिरणारे मुलांमुळे त्रासही होतो आणि जत्रा उत्साहात सुरू आहे हे समजते. जत्रा म्हटले की मला लगेच खेळणी आणि मिठाईची आठवण येते. मग कसली वाट बघताय, चला फिरूया आणि जत्रेचा आनंद घेऊया. लोक मनसोक्त खरेदी करत होते आणि मुलांनाही खेळणी घेऊन देत होते. मला जत्रेत फिरणं खूप आवडतं, कारण तिथे मला अनेक मनोरंजक गोष्टी पाहायला आणि खरेदी करायला मिळतात. जत्रेत अनेक स्टॉल असतात, तिथे खेळणी विकली जाते. मला लहानपणापासूनच खेळणी खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी जत्रेत नवीन खेळणी पाहतो. जत्रेत अनेक मिठाई विकणाऱ्या दुकानामध्ये गोड पदार्थ खरेदी करू शकता. मला मिठाई खूप आवडते, त्यामुळे मी नेहमीच जत्रेत नवीन मिठाई चाखतो. जत्रेचे लालगटे, खाज्या, सुतलपणे अनेक खूप आहे. जत्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे पाळणे, रंगीबिरंगी पाळणे, त्या लाईटी. लोकांना काय आवडतं काय माहिती, मला तर जाम भीती वाटते. तुम्हाला पाळण्याची भीती वाटते की नाही कमेंटमध्ये सांगा. तरुण पिढीचे जत्रेतील आकर्षण म्हणजे जुगार. काही फायदा नसतो, थोडे जिंकतो जास्त हरतो. पैशाचा खूप दुरुपयोग करतात तरुण पिढी. असो, आपल्याला काय, जत्रेचा आनंद घेतो. आपल्याला काय, आपण जत्रेचा आनंद घेत फिरूया. लोकांची इतकी गर्दी, त्यात गरमी, खूप भयंकर स्थिती आहे. तरी सुद्धा शेवटच्या टोकापर्यंत जाऊन येणार. जत्रेत आल्यासारखं तरी वाटतं का? आता जे तुम्ही पाहत असलेला रस्ता हा तलावजवळचा आहे. खूप मोठा तलाव आहे तिथे. तिथेच जत्रा बसलेली आहे. चालतोय चालतोय, लोकांचे धक्के खात, लोक पण कॅमेऱ्याकडे असे बघतात की त्यांनी ब्लॉग व्हिडिओ बघितलाच नसेल. घामाने पण हैराण झालाय. एवढ्या आता लाईटी
आमचं घ्यायचं का काय? हे कितने का था? 20 रुपये प्लेट. खराब असलं काय म्हणजे कोण नाही.
काय करणार, पाहायचं तर आहे. कमाल तर त्या इथे रोडवर बसलेल्या लोकांची आहे.
झाला काय लाईट चालू केला ना जाते
दुपारपासून आले असतील आपलं घरदार सोडून.
दुसरं
चला जाम टाइम झाला.
लाईट आलं तर बरं वाटतंय.
मावशीचा बी फोन आला जेवायला. जाऊया आता, जाऊया.
जत्रेची मज्जा कशी आहे? मजा तुम्ही घेतली, पण तुम्ही पण लाईक करा, सांगा कसा वाटला ब्लॉग. जेवण वगैरे करून झालं तर निघालो आपल्या घराकडे. भेटूया पुन्हा ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. बाय.